या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की मल्चिंग पेपरचा वापर करून उन्हाळ कांदा लागवड केल्यामुळे तुम्हाला कोणते कोणते फायदे होतात, सोबतच खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन अशा प्रत्येक गोष्टींसाठी हे कसं फायद्याचं ठरतं हे पण आपण जाणून घेणार आहे. आणि जे काही खर्च एका एकरसाठी होणार आहे तर एकरी खर्च सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. मित्रांनो नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबध्द शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि जवळपास 65% लोक येथे शेती करतात. आपण जी काही भारतीय शेती आहे त्याची पद्धत वर्षानुवर्ष बदलत आलेली पाहतो आहे. कारण पूर्वी लोक पारंपरिक पद्धतीने शेती करत होते आणि त्यानंतर वर्षानुवर्ष नवीन नवीन पद्धती, नवीन नवीन तंत्रज्ञान यांचा वापर करून शेतीमध्ये बदल होत गेले. तर त्याच अनुषंगाने आज आपण प्रयोगशील शेतकरी श्री गोरख कसबे, राहणार वाडगाव, तालुका जिल्हा नाशिक यांच्याशी आपण प्रत्यक्ष संवाद करतो आहे. त्याचे कारण असे की त्यांनी यावर्षी मल्चिंग पेपरचा वापर करून उन्हाळ कांदा लागवड केलेला आहे. तर जाणून घेऊया प्रत्यक्ष. दादा नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या दादा.
गोरख कसबे, राहणार वाडगाव, तालुका जिल्हा नाशिक.
ही जे लागवडीची पद्धत आहे तुमची, ते मल्चिंग पेपर तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने करावं आणि का करावं हे आपण तुमच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेणार आहे. हे जे मल्चिंग पेपरचा प्रयोग, तर त्यामध्ये आणि तुमची जे पारंपरिक पद्धत होती त्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटलं?
उत्पादन वाढतं, क्वालिटी वाढते.
अच्छा, ते कशा पद्धतीने थोडं आमच्या शेतकऱ्यांना विस्तार करून सांगा.
हा, पाणी कमी लागतं आणि ड्रीपद्वारे पाणी गेल्यामुळं म्हणजे पाणी पाटाने द्यायची गरज नाही.
अच्छा.
आणि मल्चिंग पेपर असल्यामुळे तुमची क्वालिटी वाढणार, उत्पादन वाढणार. यामध्ये म्हणजे खर्च आहे, त्याच्यापेक्षा जास्त खर्च येतो.
अच्छा, तर
हो, मल्चिंगचा खर्च वाढतो.
अच्छा, यामध्ये तुम्हाला जे मल्चिंगचा खर्च आलेला आहे ते एकरी किती आलेला आहे?
एकरी 10 ते 12 हजार रुपये.
10 ते 12 हजार रुपये मित्रांनो एकरी खर्च भाऊंना आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मल्चिंगची साईज काय आहे?
4 फूट आहे.
4 फूट आहे. आणि लांबी?
लांबी 1600 फूट बंडल राहतो.
अच्छा, म्हणजे मल्चिंग पेपरची जी लांबी आहे मित्रांनो ती 1600 फूट आहे आणि जी रुंदी आहे ती 4 फूट आहे. एकूण किती रांग आहेत, किती लाईन आहेत या मल्चिंग पेपरवरती?
10 लाईन 10.
10 लाईन आहे. या एवढ्या एरियासाठी किती रोप लागलं असेल तुमच्या मते?
एक सव्वा पटीने, दीड एक पटीने जास्ती रोप लागतं.
जे रोप तुम्हाला लागणार आहे ते वाफे पद्धतीमध्ये जास्त असतं का मल्चिंग तंत्रज्ञानामध्ये अच्छा,
मल्चिंग मध्ये जास्त असतं. त्याच्यामध्ये 4 बाय 4, 4 बाय 4 इंच लागवड राहतो.
अच्छा अच्छा, हो हो,
10 होल असते. त्याच्यामध्ये म्हणजे चूक होत नाही लागवड करीत असताना.
बरोबर बरोबर.
एकदम परफेक्ट व्यवस्थित लागवड होतो.
अच्छा, म्हणजे इथं
म्हणजे कुठं विसरत नाही मग
हो हो बरोबर, म्हणजे कुठंच गॅप पडत नाही, त्यामुळे जे रोप आहे त्याची संख्या जास्त लागते.
गॅप पडत नाही, संख्या जास्त लागते.
तर यासाठी तुम्हाला 10 ते 12 हजार रुपये खर्च आलेला आहे, बरोबर?
हो, पेपरसाठी फक्त
आणि पेपरसाठी, आणि जे पेपर आपण बेडवरती टाकतो त्या पेपर जेव्हा आतरतो त्यावेळेस जे लेबर लागणार आहे त्याच्यासाठी किती चार्जेस आहे?
3,500 ते 4,000 रुपये खर्च.
3,500 ते 4,000 रुपये एकरी खर्च येतो असं. अच्छा, आणि जे लागवडी तुम्ही केलेली आहे याच्यावरती तर किती लेबर तुम्हाला लागले आणि लागवडी करत असताना कोणत्या कोणत्या काळजी तुम्हाला घ्याव्या लागल्यात?
काळजी म्हणजे अशी का पाणी सुरुवातीला देऊन घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर लागवड केला जातो.
अच्छा अच्छा,
आणि 40 ते 50 माणसं लागतात, 40-45 माणसं लागतात.
40-45 माणसं एकरी. आणि याच्यामध्ये किती दिवस तुम्हाला लागवडीसाठी लागलेले?
3 दिवस गेले.
एका एकरसाठी 50 लेबर आणि 3 दिवस लागवडीसाठी लागलेले आहे मित्रांनो. तर आपण विचार करू शकता ही जी पद्धत आहे थोडी खर्चिक आहे, पण उत्पादनामध्ये काय बदल होतो ते सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे, ते आपण प्रत्यक्षात जाणून घेऊया. तर उत्पादनामध्ये जे काही तुम्ही पूर्वी बघितलेलं आहे आणि ते त्यांचा अनुभव घेऊन तुम्ही स्वतः लागवड केलेली आहे, तर तुम्हाला काय बदल वाटतं की उत्पादन एका एकरी?
मालाची साईज जास्त राहणार, मालाची क्वालिटी चांगली राहणार, कलर वगैरे, हा विक्रीला माल चांगला राहणार.
अच्छा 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 अच्छा,
आणि ड्रीप असल्यामुळे तुम्हाला लिक्विड खत द्यावं लागतं, म्हणजे देता येत्या, हा वेळची वेळ सर्व जातं.
ओके, हो, त्यामुळे त्याचा फायदा आहे.
हा फायदा. सर्वात महत्वाचं म्हणजे उत्पादन वाढणार आहे, क्वालिटीचा माल राहणार आहे आणि तुम्हाला बाकीचा खर्च कमी येणार आहे.
ते किती? हो, बरं,
जे निंदणी वगैरे तुमचे ते विषय नाही राहणार.
हो हो,
पेपर मल्चिंग असल्यामुळे निंदणी वगैरे काही गरज नाही आणि क्वालिटी साईज राहणार मालामध्ये आणि खतं वगैरे वेळची वेळी जाणार ड्रीप असल्यामुळं.
बरोबर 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 बरोबर.
पाणी पण मापात राहणार, म्हणजे जास्त पाणी लागणार नाही.
जे काही वाफे पद्धत आहे त्या वाफे पद्धतीमध्ये एकरी किती उत्पन्न तुम्हाला आतापर्यंत मिळत होतं?
800-900 जाळी निघते कॅरेट 20 किलोचे.
अच्छा, म्हणजे जवळपास आपण 180 क्विंटल, 160 ते 180 क्विंटल प्रति एकर हा तुमचा आतापर्यंतचा ॲव्हरेज आहे, बरोबर?
हा हो.
तर मग आता ही जी पद्धत तुम्ही अवलंबली आहे या पद्धतीमध्ये तुम्हाला किती अपेक्षित आहे?
मला अपेक्षा आहे का 200 225 क्विंटल माल निघाय पाहिजे.
200 ते 225 क्विंटल. मित्रांनो, जे वाफे पद्धत आहे त्यामध्ये भाऊंच्या म्हणण्यानुसार जवळपास 160 ते 180 क्विंटल प्रति एकर एवढं उत्पादन मिळतं, परंतु यावेळेस त्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कांदे लागवड केलेली आहे. तर या कांदे लागवडीमध्ये त्यांना अपेक्षित आहे जवळपास की 200 ते 220 क्विंटल पर्यंत जे काही त्यांनी अनुभवलेलं आहे त्यानुसार त्यांना मिळू शकतं अशी अपेक्षा आहे.
माझं पहिलं वर्ष आहे यावर्षी.
अच्छा,
तर मी आता म्हणजे इतर शेतकऱ्यांचं बघितलंय तर उत्पादन म्हणजे 1.5 पटीने वाढ आहे.
जे काही मल्चिंग पेपर आहे तर त्याचा असा फायदा होतो की नंतर जशी कांद्याची फुगवण होते, म्हणजे जो कांद्याचा रस आहे तो पूर्णपणे खाली उतरून जेव्हा कांदा पोचल्या जातो, जेव्हा साईज वाढते, त्यावेळेस होतं काय की आपण जर ओपनमध्ये असेल म्हणजे वाफे पद्धतीमध्ये असेल तर सूर्यप्रकाश डायरेक्ट त्या कांद्यावरती पडतो आणि त्यामुळे नाही का त्याची किपिंग क्वालिटी खराब होते मित्रांनो. आणि त्याचं लस्टर बघा तुम्ही, कलर बघा, ते थोडं आपल्याला डल वाटते. परंतु हे जे मल्चिंग पेपर आहे, या मल्चिंग पेपरच्या मध्ये जेव्हा कांदा फुगवणीला आलेला असतं किंवा साईज आपल्याला पाहिजे तशी झालेली असते, त्यावेळेस डायरेक्ट जे सूर्यप्रकाश आहे त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे सुद्धा कलर जो आहे तो टिकून राहतो, लस्टर टिकून राहतो, फुगवणीला अडचणी येत नाही आणि विशेष म्हणजे त्याची जी किपिंग क्वालिटी आहे ते इम्प्रूव्ह होताना आपल्याला दिसतं. हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे मित्रांनो. या मल्चिंग पेपर तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला पिकाच्या अवस्थेनुसार, पिकाच्या गरजेनुसार पाहिजे ते अन्नद्रव्य व्यवस्थापन करता येते, पाणी नियोजन हे चांगल्या पद्धतीने करता येते. जरी आपल्याकडे पाण्याची कमतरता असेल तरी सुद्धा कमी पाण्यामध्ये आपल्याला जास्त उत्पादन घेता येतं. सोबतच मित्रांनो जी किपिंग क्वालिटी आहे ती सुद्धा इम्प्रूव्ह करता येते. जे काही मल्चिंग पेपर तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा वापर करायला काही हरकत नाही, कारण वाफे पद्धतीमध्ये पाणी सुद्धा जास्त लागतं, वाफे पद्धतीमध्ये फुगवणीला अडचण येतं, परंतु इकडे तुम्हाला फुगवणीला अडचण येत नाही. याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण येथे बेड पद्धत आहे आणि तिथे पाट पद्धत आहे. तर पाट पद्धतीमध्ये फुगवणीला अडचण येतं, कारण पाणी दिल्यानंतर जमीन आळून येते, तर बेड पद्धतीमध्ये जमीन भुसभुशीत राहते, त्यामुळे फुगवणीला अडचण येत नाही मित्रांनो. दादा, हे जे बेड आहे या बेडची साईज किती आहे ते आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
बेडची साईज 4.5 फूट आहे.
तर मित्रांनो जे बेडची साईज आहे ती साईज आहे 4.5 फूट, परंतु जेव्हा आपण मल्चिंग पेपर टाकतो त्या मल्चिंग पेपरची रुंदी जी आहे ती 4 फूट आहे आणि त्या अनुषंगाने हा जो बेड आहे तो आपल्याला 4 फुटाचा दिसतो आहे. आणि 4 फुटामध्ये आपल्याला जी लागवड झालेली आहे ती 4 बाय 4 इंच,
इंच
4 बाय 4 इंच वरती अशा 10 लाईनी आहेत. म्हणजे इथे रोपांची संख्या या होलमुळे वाढते मित्रांनो.
वाढते,
हे सुद्धा महत्वाचं आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. तर थांबतो इथेच, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.